नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आली आहे मुळचंद मिलमध्ये आणि इथे तुम्हाला सणासुदीनिमित्त खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला हँड पेंटेड मल कॉटन, डोला सिल्क, टिशू सिल्क, बांबू सिल्क अशा साड्यांचं धमाल असं कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे शॉप आहे बाजीराव रोड इथे महाराष्ट्र बँकेच्या अगदी समोर.
गोंडे पण छान मल्टी कलर मध्ये छान आहे.
आणि
पेस्टल कलर येणार याच्यामध्ये तुम्हाला.
आणि हे पण दोरा वर्क
हो, सगळं दोन नाही, होम वॉशेबल.
होम वॉश आहे. आणि रनिंग मध्येच ब्लाउज पीस असणार आणि पूर्ण साडीवर सेम बुट्टी असणार आहे.
रनिंग मध्ये जाऊ देणार. सेम बुट्टी हो, ऑल ओव्हर.
ही अशी ही बुट्टी अ, पूर्ण साडीवर असणार.
हो,
ही कितीला सांगितलं तुम्ही?
ही आठशे पन्नास ला ताई.
आठशे पन्नास.
हो, सोळाशे पन्नासची आठशे पन्नास ला.
आणि हे प्युअर कॉटन वाटते, प्युअर मध्ये येणार आहे ना.
प्युअर कॉटन मध्ये येते ताई. हो, छान आहे, घाला तशी बसेल छान. मस्टर्ड किंवा ग्रीन कलरचा ब्लाऊज घातला तर छान दिसते साडी.
म्हणजे दोन तीन शेड आहेत त्याच्यामध्ये, शेड.
हो, आणि हा एक आलाय बघा ताई. आता हा ऑनलाईन खूप आपल्याला पॅटर्न चाललाय, कॉटन मध्ये ट्रेंडिंग मध्ये आहे.
हा सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे, म्हणजे रील साठी हा.
रील साठी खूप छान आहे. आणि मुली, हो, हे सगळं पेंट केलेलं आहे.
आणि हे पेंट केलेलं आहे ना हे? पेंट केलेलं आहे बघा, मस्त आहे.
हो, आणि असे मुली छान फोटो घेऊन येतात फोटोशूट साठी.
हा, फोटोशूट साठी, रील साठी हा जास्त.
हो, बत हो, बाराशे पन्नास ला. सिंपल सोबर गोंडे पण छान आहे.
बाराशे पन्नास रुपयाला आणि कॉटन मध्ये येणार आहे.
हो, कॉटन मलमल कॉटन मध्ये येते ही साडी. हो, कपडा एकदम छान.
एकदम सॉफ्ट मटेरियल.
हो, याच्यामध्ये सात ते आठ कलर मिळतील तुम्हाला.
कलर पण आम्हाला उघडून दाखवता का थोडे?
दाखवते. हो, सुंदर ही पण पूर्ण.
पूर्ण साडीवर पेंट केलेले फुलं येणार.
हो,
पूर्ण साडीवर असे पेंट,
पाहू शकता अशी छान साडी बघा ताई.
असं हे पेंट केलेले. ह्या ह्यामध्ये कलर कसे असतात?
कलर सगळे आहेत.
म्हणजे साडीचे कलर,
मस्टर्ड कलर आहे, पिस्ता कलर येणार तुम्हाला.
साडीचे पण चेंज होतात आणि फुलांचे पण चेंज.
फुलांचे पण चेंज होतात. हो,
अच्छा, म्हणजे ह्यामध्ये डिझाईन पण वेगळी येणार.
डिझाईन पण वेगवेगळे, फुलं येणार वेगवेगळे.
खूप सुंदर साडी, सध्या सगळ्यात जास्त ट्रेंड मध्ये मल कॉटन मध्ये.
होऊ शकता. हो, ट्रेंड आहे ताई. पोरींना फोटोशूट साठी वगैरे पण छान आहे ताई, एकदम लाईट वेट.
स्लीवलेस ब्लाऊज पण
हो, टिपिकल पेक्षा वेगळं थोडस.
छान आणि सॉफ्ट मटेरियल, एकदम कडकवाला नाही, एकदम सॉफ्ट मध्ये येणार आहे.
हो,
खूप छान येणार आहे. ही कधी, ही कितीला बोलले तुम्ही?
बाराशेला.
बाराशे.
हो, सव्वीस जानेवारी आपल्या स्पेशल हा सव्वीस जानेवारी ऑफिसवर साठी आलती ताई.
मस्त साडी.
हा पॅटर्न पण सुंदर आहे. बत्तीसशे तीसशे फक्त ऑफर येईल तुम्हाला.
हे ह्याचं वर्क आहे ना, कशाचं वर्क?
हो, सगळं काश्मीर वर्क सारखं ताई.
काश्मीरी वर्क केलेलं आहे.
हो, सुंदर आहे. ऑल ओव्हर अशी छान भरलेली आहे.
पूर्ण हा पदर आहे.
मी त्याला गोंडे येणार ताई. छान आहे, छान विरळ नाजूक बुट्टा आहे.
पूर्ण साडीवर असा येणार आहे ना बुट्टी,
हो हो,
अशी ही बुट्टी येणार आहे पूर्ण साडी.
छान आणि रनिंग मध्येच ब्लाऊज.
रनिंग मध्ये ब्लाऊज येणार. पूर्ण अशी सुंदर साडी आहे ताई.
पूर्ण साडी.
छान आहे. असं तुम्ही असं म्हणजे राजकारणात वगैरे ऑफिशियल घालतात ना, तशामध्ये साडी आहे.
हो, सेम छान
रनिंग मध्ये ब्लाऊज येणार.
आणि शेड कशी असणार आहे?
शेड फक्त याच्यामध्ये मो- हाच कलर, मोती कलर येणार, फक्त बॉर्डर आणि डिझाईन चेंज होणार तुम्हाला याच्यामध्ये.
आणि हे फक्त म्हणजे बॉर्डरचे कलर चेंज होणार आहे, सेम कलर असणार, फक्त बॉर्डरचे चेंज.
कलर हाच असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला. हो.
आणि ह्याची रेंज काय सांगितली?
रेंज याची तुम्हाला वन थाउजंडच्या आतमध्ये बसेल याची रेंज.
एक हजाराच्या आतमध्ये.
हो. आणि एक नवीन आला ऑफिस मध्ये, मस्त आहे.
आपण कॉटन मध्येच आहे.
अं, हा, हे ऑर्गेन्झा मध्ये, बांबू सिल्क ऑर्गेन्झा मध्ये छान आहे. याच्यामध्ये कलर पण सुंदर आहे ताई. ही तुम्हाला तेहतीसशे.
बांबू सिल्क मध्ये आहे हा,
हो, बांबू सिल्क ऑर्गेन्झा मध्ये तो हा प्रकार.
एकदम लाईट वेट येणार आणि सेल्फ मध्ये असणार.
लाईट वेट येणार. छान. हो, सेल्फ मध्ये. ही तुम्हाला ऑफर मध्ये तेराशे तीस ला बसेल.
तेराशे तीस रुपये.
हो.
बांबू ह्याचा पदर बघायला मिळेल आम्हाला एका.
सुंदर आहे. हे बघा, असं छान पदर आहे ना, सुंदर ऑल ओव्हर छान भरलेली साडी आहे.
हा पदर येणार आहे आणि पूर्ण साडी ही अशी छानशी बॉर्डर,
अशी भरणार, पाहू शकता.
सुंदर अशी बॉर्डर. आणि ह्यामध्ये मला वाटतं सगळे लाईट शेड आहेत, सगळे लाईट शेड.
सगळे लाईट, पिस्ता, पिंक, हो, ब्ल्यू कलर, हा गोल्डन मोती कलर मध्ये छान आहे ताई.
हा पण एक पिस्ता कलर छान कलर आहे आणि बांबू
हा तेराशे तीस ला बसेल तुम्हाला ऑफर मध्ये.
रुपयाला
त्याच्यामध्ये थोडी हाय रेंज हवी तर तुम्हाला पण मिळेल बघा. छान आहे, बांबू सिल्क मध्येच.
बांबू सिल्क मध्ये हाय रेंज मध्ये हा आहे.
छत्तीसशे पन्नास सोळाशे पन्नास ला.
ही पण एक सुंदर आहे,
ही पण सुंदर बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील.
खूप छान
हे बघा.
किती छान कलर
आणि छान असा ब्रोकेटचा ब्लाऊज येणार याला.
याला का ब्रोकेट मध्ये ब्लाऊज येणार आहे, सुंदर काठ आणि सुंदर अशी
हो. कलर पण भरपूर आहे त्याच्यामध्ये.
आणि ही मल्टी कलर मध्ये फुलं असतात,
मल्टी कलर मध्ये येणार. हो.
सुंदर आहे. हा कितीला बोलले तुम्ही?
हा सोळाशे पर्यंत बसेल तुम्हाला, सोळाशे पन्नास ला.
सोळाशे. हा हाय रेंजचा आहे, लो रेंज.
हाय रेंज मध्ये येतो ते.
यामध्ये साधारण शेड कसे असणार आहे? सगळे लाईट, सगळे लाईट.
शेड मध्ये लाईट कलर येणार सगळ्या याच्यामध्ये, लिंबू कलर.
आणि ह्याच्यामध्ये एक पैठणी बॉर्डरचं पण आलेलं आहे ना नवीन पॅटर्न,
हो, पटोला बॉर्डर येते त्याला.
पटोला बॉर्डर. हा एक सुंदर आहे. हा पटोलामध्ये
पटोला सिल्क ऑफर मध्ये बाराशे ऐंशी ला बसेल. छान आहे.
पटोला
आणि कलर तुम्हाला मिळतील चार ते पाच कलर.
कॉम्बिनेशन मस्त दिलं, ग्रीन आणि पर्पल
कॉमन सुंदर आहे ताई. हो, असं छान कट काट वगैरे येणार याला.
आणि एक आठ येणार, सुंदर आहे. आणि पूर्ण साडीवर सेम डिझाईन,
हो, सेम डिझाईन येणार आणि ऑल ओव्हर बदली साडी येणार.
पटोला सिल्क मध्ये अशी ही डिझाईन असणार पूर्ण साडी चेक्स मध्ये.
हो हो.
आणि ह्याचा ब्लाऊज पीस कसा असेल?
ब्लाऊज पीस आता रनिंग मध्ये येणार ताई असा.
रनिंग मध्ये येणार आहे, ब्रोकेट मध्ये येणार असा छानसा ब्लाऊज आहे, सुंदर डिझाईन दिलेली.
हो, थांबा दाखवते. ब्रोकेट मध्ये असा ग्रीन मध्ये ब्लाऊज येणार.
ब्लाऊज पीस आणि कलर कॉम्बिनेशन खूप मस्त
याच्यात पण तुम्हाला पाच ते सहा कलर येणार.
डार्क शेड असणार.
हो, मस्टर्ड कलर येणार, ब्ल्यू कलर आहे, मोरपंखी आहे, गुलाबी आहे आणि पिवळा कलर आहे.
आणि हा कितीला येणार आहे?
ही बत्तीसशे तीसची तुम्हाला ऑफर मध्ये बाराशे तीस ला बसेल.
बाराशे तीस.
हो, आपण छान आता बघा पाहू शकता डोला सिल्क मध्ये बेलबुट्टीपेक्षा थोडा वेगळा आहे बघा.
सिल्क मध्ये
हो, छान आहे. तुम्हाला ही बाराशे पर्यंत बसेल. बेलबुट्टीपेक्षा थोडा वेगळा बुट्टा आलाय, सुंदर आहे.
हा हा नवीन आलाय ना? पहिले तो वेलबुट्टीचा होता,
हो, बेलबुट्टी होता. हा तुम्हाला तेहतीसशे तीसची अकराशे तीस ला बसेल बघा.
फक्त अकराशे तीस.
हो, पॅटर्न सुंदर आहे. Colour dark colour, pastel colour, खूप सारे कलर व्हरायटी बघायला मिळेल.
आणि डिझाईन पण किती छान येणार आहे. सगळं कोयरीचं काम केलेलं आहे.
पाहू शकता.
खूपच छान. हा काठ येणार आहे. पूर्ण साडीवर सेम डिझाईन. आणि ह्याचा सॉरी ब्लाऊज पीस कसा असेल?
ब्लाऊज प्लेन मध्ये येणार आणि बॉर्डर येणार त्याला छान.
प्लेन मध्ये, प्लेन आणि बॉर्डर मध्ये ब्लाऊज पीस येणार.
हम्म.
ह्यामध्ये कलर किती आहे?
कलर भरपूर दहा बारा कलर येतील याच्यामध्ये तुम्हाला
सेम पॅटर्न मध्ये, सेम पॅटर्न मध्ये दहा बारा
सेम पॅटर्न मध्ये. हो,
सेम पॅटर्न मध्ये फक्त अकराशे तीस.
अकराशे तीस फक्त त्या ऑफर मध्ये. सिल्क आहे
मध्ये कलांजली येणार,
कलांजली सिल्क मध्ये हा पॅटर्न येतो बघा. ते सिल्वर मध्ये सोळाशे ऐंशी ची आठशे ऐंशी ला आहे फक्त.
कलांजली सिल्क मध्ये कलांजली पैठणी आणि हा त्याच्यामधली डिझाईन
डिझाईन आहे. हो
ही डिझाईन असणार आहे. ह्याचा पदर बघायला मिळेल मला?
हो मिळेल ना. हे बघा असं छान सुंदर पदर आहे, छान गोंडे वगैरे.
सुंदर पदर
हो,
आणि साडी किती छान दिसते ही.
आठशे ऐंशी ला फक्त. कलर पण याच्यामध्ये भरपूर मिळतील तुम्हाला.
आठशे ऐंशी रुपयाला.
हो
वाव, खरंच मस्त साडी येणार आहे. आणि काठ वगैरे हे किती छान आहे. आणि कलर पण हा थोडासा वेगळा येतो आहे ना, मध्ये थोडा वेगळा कलर आहे.
हो, डिसेंट कलर आहे, छान आहे,
सुंदर आहे आणि लाईट वेट आहे ना ही साडी.
एकदम लाईट वेट. हो, ही आठशे ऐंशी ला बसेल फक्त ताई.
ही कितीला जाणार आहे? आठशे ऐंशी.
हो,
आणि त्याच्यामध्ये शेड कसे असणार आहेत?
शेड सगळे तुम्हाला लाईट पासून डार्क पासून सगळे मिळतील. हो
आणि या कधीही आल्या तरी मिळतील का?
हो, केव्हाही मिळू शकतात ताई.
सेम पॅटर्न मध्ये
सेम पॅटर्न मध्ये. त्याच्यामध्ये गोल्डन पण येतो आणि हा सिल्वर आहे ताई.
सिल्वर आणि गोल्डन म्हणजे दोन्ही शेड मध्ये येणार.
हो, दोन्ही पण मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
ज्याला जसं पाहिजे तसं तो घेऊ शकतो.
हो, साऊथ सिल्क मध्ये ताई हा पण सुंदर आहे ताई.
खूपच मस्त आहे, मला खूप आवडलं.
आपली साऊथची हिरोईन नाही का साई पल्लवी, ही डेलिव्हरीच्या साड्या कॅरी करते ना ताई, या साड्या आहेत ताई.
हा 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 हा
याच्यामध्ये पण कलर तुम्हाला रिच मिळतील ताई.
किती छान आहे हा पॅटर्न, खूप मस्त.
सुंदर आहे, लाईट वेट आहे, कपडा पण छान आहे बघा.
कपडा पण छान आहे आणि दिसतो पण किती बघायला छान मोराची डिझाईन
हो,
आणि असं सेल्फ मध्येच असणार आहे.
सेल्फ मध्ये येणार ताई, हो.
हा पदर दिलेला आहे छानसा आणि काठ दिलेला आहे.
आणि सुंदर अशी ऑल ओव्हर साडी आहे.
अशीच जरा
आणि सुंदर आहे आणि लाईट वेट आहे.
छान आहे. आणि ह्यामध्ये शेड कसे असणार आहे?
कलर तुम्ही घ्या, डार्क लाईट तुम्ही घ्याल तसे वेगवेगळे.
आणि डिझाईन ही मोराची वगैरे चेंज
हो, सगळे चेंज येणार तुम्हाला याच्यामध्ये. हो, चेंज होणार, डिझाईन पण चेंज होणार, वेगवेगळे कलर ऑप्शन पण आहेत.
चेंज होणार ही मोर. सॉफ्ट मटेरियल छान आहे.
हो,
हे कितीला जाणार आहे बोलले?
ही अकराशे ऐंशी ला.
अकराशे ऐंशी ला.
हो, छान आहे ताई.
सुंदर साडी घेईन मी दिवाळीला.
<laughs> नक्की आहे. छान आहे, ऑल ओव्हर भरलेली सिल्क मध्ये ते. ही तेराशे तीस ला बसेल तुम्हाला. पूर्ण अशी वेल बुटीनी बनारस सारखी भरलेली साडी आहे.
वा, मस्त येणार आहे. आणि ह्याच्यावर अशी डिझाईन, पक्ष्यांची डिझाईन
हम्म. हो, मोर वगैरे येणार याच्यामध्ये. छान अशी ऑल ओव्हर भरलेली साडी आहे.
पूर्ण भरलेली आहे.
हो, आणि हा छान असा ओनियन कलर आहे बघा ताई, रिच वाटतो हा कलर.
हा पदर दिलेला आहे.
आणि हा ब्लाऊज येणार बघा याला. छान असा बॉर्डर आणि प्लेन.
म्हणजे काठा पदरचे जरी असले तरी लाईट वेट येणार.
हो, लाईट वेट येणार.
सुंदर आहे, मस्त साडी. हे कितीला जाणार आहे?
हे तेराशे तीस ला बसेल तुम्हाला ऑफर मध्ये ते फक्त. हो,
आणि ह्यामध्ये शेड किती असणार?
शर्ट याच्यामध्ये आहेत ना दहा बारा कलर याच्यामध्ये मिळतील तुम्हाला. हो, छान पॅटर्न आहे आपण सिल्क मध्ये.